तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदान मौजे मायणी येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर आणि अजय शेठ यांच्या नावाने नक्की कोणत्या गटात चिठ्ठ्या निघाल्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5वरती आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 8वरती दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. मित्रांनो, या गटामध्ये आपल्याला विठ्ठल नाना यांचा तेजा व नवीन खरेदी किंवा चित्तर या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.